खऱ्याखुऱ्या स्वातंत्र्य भारताचे स्वप्न ज्यांनी बघितले, भारतीय समाजरचनेचा कायापालट करणारा एक महान क्रांतीसूर्य, भारतीय स्त्रियांसाठी साक्षात स्वातंत्र्यमूर्ती, त्यांनीच रचला इतिहास स्त्री सन्मानासाठी. ते तळमळले, धडपडले बालविवाह विरोधासाठी. त्यांनी पेटवली मशाल स्त्री शिक्षणासाठी. शिक्षण अर्पण केले बालकल्याणासाठी. तर आज आपण भेट देणार आहोत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या राहत्या घराला.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेत 8. आम्ही काल रात्री इकडे पुण्यामध्ये स्वारगेट जवळ आम्ही थांबलेलो. तर अशी काहीतरी रूम होती, म्हणजे 400 रुपयात आम्हाला ही रूम दिलेली. 400 रुपयात आम्ही इथे स्टे केला आणि आता इथून आम्ही जाणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्याचं दर्शन घ्यायला. जसं तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल. एकदम बेसिक रूम होती, खाली चादर सुद्धा नव्हती. आम्ही बघू शकता, आम्ही खाली पुट्टे वगैरे टाकले. करणने कुठून तरी बॉक्स आणला आणि ते फाडले आणि असे पुट्टे टाकले आणि चादरी तर आमच्यासोबत होत्याच. एक रात्र तरी निघाली भाई, काय बोलतो. तर आता आपल्याला इथून जायचं आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचं दर्शन घ्यायला वाड्याचं, आणि मग तिथून आम्ही जाणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्या जन्मघराचं दर्शन घ्यायला. तर चला, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्याचं दर्शन घ्यायला चला तर माझ्यासोबत.
तर मित्रांनो, फायनली आता आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्याजवळ आपण पोचलोय, जन्मस्थानाजवळ आपण निवासस्थानाजवळ पोचलोय. आणि माझ्या पाठी हा तुम्ही वाडा बघताय ना, हा महात्मा ज्योतिबा फुलेंचा वाडा आहे. तर चला आतमध्ये जाऊन या वाड्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया आणि आतून नक्की हा वाडा कसा आहे ना ते आपण पाहूया.
ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म कटगुण सातारा ह्या त्यांच्या मूळ गावी झाला. कटगुणहून आधी खानवडी, पुरंदर व नंतर पुण्यामध्ये महात्मा फुले स्थायिक झाले. ज्योतिबांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. आपण आता आहोत ते गंजपेठ येथील महात्मा फुले यांच्या वाड्यामध्ये. हा वाडा एक संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला असून येथे इसवी सन 1827 ते 1897 पर्यंत महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे वास्तव्य होते. डागडुजीनंतरही या वाड्याचे मूळ स्वरूप जसेच्या तसे राखण्यात आले आहे. वाड्याचे बांधकाम लाकूड व कौलामध्ये भक्कम करण्यात आले आहे. वाड्याच्या मागील बाजूस एक ऐतिहासिक विहीर आहे. त्या काळी जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा महात्मा फुलेंनी ही विहीर अस्पृश्यांसाठी खुली केली होती. आता वाड्याचा संपूर्ण परिसर आपण पाहतोय. वाड्यात एक भले मोठे वटवृक्ष आहे. याच झाडाच्या खाली Satyashodhak समाजाच्या नियमित बैठका होत असत. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित जीवनपट येथे आपल्याला पाहावयास मिळतो.
महात्मा फुलेंनी आपल्या लेखणीतून सामाजिक क्रांतीला वाचा फोडली. ह्याच दाम्पत्यांनी 1848 मध्ये भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. प्रथम स्त्री शिक्षिका म्हणून सावित्रीबाईंची नेमणूक करण्यात आली. वाड्याच्या परिसरात महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे सुंदर स्मारक उभारण्यात आले आहे. सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन त्यांनी उत्पीडित वर्गाच्या उन्नतीसाठी कार्य केले. शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. आता ही जी समोर आपण वास्तू पाहतोय ती आहे महात्मा फुले यांची पवित्र समाधी. महात्मा फुले यांचे महानिर्वाण 28 नोव्हेंबर 1890 मध्ये ह्याच वाड्यात झाले. आपल्या शवास दहन करू नये तर मिठात घालून जमिनीत पुरावे अशी अंतिम इच्छा महात्मा फुले यांनी आपल्या मृत्यूपत्रात नमूद करून ठेवली होती. घरामागील या बरवळ जागेत त्यांनी शेवटच्या आजारपणात त्यासाठी खड्डाही खोदून घेतला होता. परंतु सरकारी अधिकाऱ्यांनी राहत्या परिसरात दफन करण्यासाठी परवानगी दिली नाही. त्यामुळे नाईलाजाने त्यांचे दहन करण्यात आले. त्यांना अग्नी क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी दिला. 30 नोव्हेंबर 1890 रोजी सावित्रीबाईंनी त्यांच्या अस्थी आणून या जागेत ठेवल्या. सावित्रीबाईंनी उभारलेले तुळशी वृंदावन आणि बसवलेल्या ह्याच पादुका हीच महात्मा फुले यांची खरी समाधी आहे. इथे विसावल्या आहेत एका महान समाज क्रांतिकारकाच्या पवित्र अस्थी.
सावित्रीबाई फुले या भूमीवर अमर झाल्या. अडाणी रवी बाबू गीत लिहाया शिकला. शिक्षणाचा पहिला पाया तिनेच रचिला. महिलांनो वंदन करा सावित्रीबाई फुलेला. शिक्षणाचा पहिला पाया तिनेच रचिला. शिक्षणाचा पहिला पाया तिनेच रचिला. शिक्षणाचा पहिला पाया तिनेच रचिला.
वा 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 वा, खूप सुंदर, खूप सुंदर. तर मित्रांनो, आत्ताच जस्ट तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले यांच्या घराचं दर्शन घेतलं आणि आता आपण जात आहोत इथून सावित्रीबाई फुले यांच्या जन्मस्थानाचं दर्शन घ्यायला. तर त्याचा मी वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवेनच. तर हा व्हिडिओ ना मित्रांनो कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि त्यांनी जे कार्य केलेलं ते खरंच म्हणजे बोलतात ना, आपल्यावर खूप उपकार आहेत त्यांचे, स्त्रियांवर खूप उपकार आहेत त्यांचे, की त्यांनी महिलांसाठी तेव्हाच्या काळात शाळा या खुल्या करून दिल्या. जेव्हा शिक्षणाचा अधिकार नव्हता महिलांना, दलित समाजाला अस्पृश्यता होती, खूप काही अडचणी होत्या, अडीअडचणी. समाजसेवा जी त्यांनी केली ती म्हणजे कधीच हे उपकार आपण त्यांचे विसरू शकत नाही. तुम्ही जर पुण्यात आलात ना मित्रांनो, कुठे नाही गेलात तरी चालेल, पण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्याला नक्की तुम्ही भेट घ्या आणि त्यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घ्या. तर आता आम्ही समाधीस्थळाचं आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहोत सावित्रीबाई फुले यांच्या समाधीचं दर्शन घ्यायला आणि जन्मस्थानाचं दर्शन घ्यायला. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन ऐतिहासिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो.